S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तळकट, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग नजीकच्या जंगलमय मार्गावरून बेकायदेशीररित्या दारू वाहतूक करणाऱ्या दोघांना दोडामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून सुमारे तीन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुंडू सट्टुपा तरवाळ वय बेचाळीस वर्षे व ज्योतिबा मायाप्पा पोवार वय पंचावन्न वर्षे, दोघेही राहणार मलतवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर अशी त्यांची नावे आहेत. याबाबत विजय सुरेश जाधव, पोलीस कॉन्स्टेबल दोडामार्ग यांनी फिर्याद नोंदवली आहे. याबाबत दोडामार्ग पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी, वरील दोन्ही संशयित दोडामार्ग पोलीस ठाणे हद्दीतील तळकट येथील प्राथमिक शाळा क्रमांक एक समोरील जंगलमय भागातील रस्त्यावरून एक जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी हे सहाय्यक पोलीस निरीक्षक गवस, हवालदार मळगावकर, पोलीस शिपाई विजय जाधव यांच्यासह प्रोहिबिशन पेट्रोलिंग करत असताना आपल्या ताब्यातील सिल्वर कलरच्या मारुती सुझुकी कंपनीच्या ओमनी कारमधून बेकायदेशीररित्या दारू वाहतूक करताना आढळले. यात Golden Ice Blue, Honey Grade Brandy अशा कंपनीच्या विविध आकारच्या दारूच्या बाटल्यांचा समावेश आहे. यातील दारूची किंमत एक लाख वीस हजार तर गाडीची किंमत दोन लाख असा एकूण तीन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून दोन्ही संशयित आरोपीवर दोडामार्ग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सहासष्ट दोन हजार चोवीस महादारूबंदी कलम पासष्ट अ ई एक्क्याऐंशी त्र्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस हवालदार गवस करत आहेत.